सौभाग्यवती अस्मिता एकनाथ चव्हाण सरपंच यांच्याकडून माझ्या भजन मंडळासाठी रोख दोनशे एक रुपयाचं अनमोल पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. परमेश्वर त्यांना लाख लाख उदंड आयुष्य देव आणि त्यांच्या हातून या गावच्या उन्नतीसाठी चांगलं कार्य हो अशी श्री दत्ताचरणी प्रार्थना करतोय. धनी सागा, थोडा अजून इफेक्ट. धनी सागा सागा म प ग म रे नी रे म ग ग ग सा नी ध म ध नी ध म ग ग म प ग म रे स नि स ध नि सा ग म रे नी ध स. धन्यवाद बुवा. काय रात्र थोडी सोंगपार होता कामा नये. वेळेचं बंधन तुमच्या आमच्यासारख्या बुवानी पाळायलाच पाहिजे. बुवानी जो काय प्रार्थनेपासून सुरुवात केली, जवळजवळ एक तास प्रार्थना आणि भजन. चारुकेशी जसं बुवानी पुरिया धनश्री आणि पुरियाचं मिश्रण केलं, मध्ये बसंत सुद्धा आळवला. साम म म नि रे ग म प ग म ध नि ध सा नि ध प म प ग म ग रे ग म ग रे सा म ग म म ग ग म नि ध प म प ग म रे ग म ग रे सा. सुंदर सुंदर रागांचा अभ्यास आहे. बुवा सुद्धा चांगले आहे. आता जवळजवळ मगाशी विशारद सरांकडे शिकायला जातात, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा रागाचा अभ्यास चांगला आहे. बुवा, ही स्वरांची गुंपण करण्याचं काम तुम्ही आम्ही करायचं आहे. आजकाल अनेक भजनी बुवा आहेत जे फक्त भजन नावाला करतात आणि जो तमाशा करतायत, त्यामुळं आपल्या भजनाची संस्कृतीला कुठेतरी गालबोट लागत चाललेलं आहे. त्यामुळं परमेश्वराचं नामस्मरण करूया. आमच्या पांचाळ बुवानी सांग गजरातून सांगितलंय की जोवर माझे असती कर कटेवरी तोवरी ना कधी बुडाल सागरी. ही महती पांचाळ बुवानी पांड प्रत्यक्ष पांडुरंगाची महती सांगितली. मग ते नाम कुठलं? तर ते नाम म्हणजे ह्या कलियुगामध्ये एवढं सोपं नाम, राम नाम तुम्ही मुखामध्ये घ्या, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अहो तो वाल्या कोळी ज्याची सात रांजणं भरली, येणाऱ्या वा-, जाणाऱ्या ब्राह्मणाची हत्या करण्याचं काम कोणी केलं? वाल्या कोळीने. आणि सात रांजण, बुवा सात मडके नाही, सात रांजण भरली. तुकोबा रायांनी गाथेमध्ये सांगितलंय वाल्या कोळीची पाप संख्याशास्त्रामध्ये नाही मंडळी. ब्रह्महत्या रासी पातके अपार, म्हणजे वाल्याची पाप ही संख्याशास्त्रामध्ये नाहीयेत. तुम्हा आम्हाला माहिती असलेले संख्याशास्त्र किती? एकक, दशक, शतक, सहस्त्र, दशसहस्त्र, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज आणि दशअब्ज. बरोबर बाबा? त्याच्या पुढे माहिती आहे नाही. त्याच्या पुढं खर्व, दशखर्व, निखर्व, दशनिखर्व, पद्म, दशपद्म, शंख, दशशंख, अर्बुद, दश अर्बुद, परार्ध आणि दशपरार्ध.
ही आपल्या संस्कृतमध्ये संख्याशास्त्र आहे. याच्या पलीकडे वाल्या कोळीची पाप होती, पण एका रामनामाने तरला. ते रामनाम तुम्ही आम्ही मुखामध्ये घ्यायचंय, आयुष्याचं सार्थक करायचंय. रूपाचा अभंग सादर करतोय. जास्त बडबड आणि जास्त बोललो बुवाना, बुवांचं झालं. आता बुवा म्हणाले की वय वर्ष फिफ्टी टू इयर्स, जे काय माझं वर्ष झाले ते परमेश्वरामुळं मी जगलो आणि येणारं वर्ष आहे ते सुद्धा परमेश्वरामुळे जगेन. खरं आहे ते. आयुष्यामध्ये असं काय आपण करायचंय की ते सगळं आपलं आयुष्य परमेश्वराने दिलेलं आहे. हो, आईच्या गर्भातून आपण येताना सोहम सोहम म्हणून आई नऊ महिने नऊ दिवस आई आपल्याला गर्भामध्ये बाळगते आणि बाहेर येण्यासाठी तो जीव सोडवा म्हणून त्या परमेश्वराला आपण विनवणी करतो की सोहम सोहम. आणि एकदा आपण आईच्या उदरातून बाहेर आलो या जगामध्ये, मग आपण विचारतो कोहम कोहम, म्हणजे आपलं कर्तव्य आपण विसरत चाललेलो आहे. इकडे सगळ्या आमच्या आया बहिणी आहेत आणि सध्याच्या लाडक्या बहिणी पण नाही बुवा, बरोबर की नाही? बरोबर की नाही? सध्याची लाडकी बहीण आता एकवीसशे रुपये येतील तुम्हाला थोड्या दिवसामध्ये, पण त्याला काही टर्म्स अँड कंडिशन आहेत. आता सरसकट सगळ्यांना दिलेले आहेत, पण ज्याचा उत्पन्न त्या कॅटेगरीमध्ये बसत नाही त्यांना दिलेले सुद्धा रिटर्न घेणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं उत्पन्नाचे दाखले आतापासून काढायला सुरुवात करा. असं असं काय होणार नाहीये. फक्त पुढे काय देशाचा निधी आहे, महाराष्ट्राचा, आपल्या राज्याचा निधी आहे, तो कुठं समतोल बिघडू नये म्हणून टर्म्स अँड कंडिशन येणार आहेत, म्हणजे थोडासा नियम आणि अटी येणार आहेत. बक्षीस आले श्रीधर मोरे, दत्तदेवाचे पुजारी यांच्याकडून अनमोल असं एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सगमदनी सधनी सागारे नीध मदनी धमग सगम पगम रे सनी सधनी स आ, आ, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, साजणी. तो हा माधव परवा. सगम प गम रे धनी ध धनी ध सगम धनी ध धनी ध.
नि ध ग म प ग म रे ध नि ध ध नि ध नि ध म म प ग म ध नि ध नि ध म म प ग म प ग म प ग म रे ध नि ध ध नि ध ग म ध नि ध ध नि ध ग म ध नि ध ध नि ध ग म ध नि ध ध नि ध. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा.
दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
बहुत सुकृता. संत ज्ञानोबाराय जेव्हा पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेले, त्या पांडुरंगाच्या मूर्तीचं वर्णन या अभंगातून केलेलं आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. म्हणजे सुकृत म्हणजे काय? पिढ्याने पिढ्याची श्रीमंती होती म्हणून त्या पांडुरंगाचं रूप आज आपल्याला बघायला मिळालेलं आहे. म्हणून शरीर शुद्ध होईल स्नानानं, शरीर शुद्ध होईल स्नानानं, चित्त शुद्ध होईल ध्यानानं, मन शुद्ध होईल नामानं आणि धन शुद्ध होईल दानानं. आयुष्यात दोन गोष्टीला घाबरायचं मंडळी, जसं की तरुण मंडळी आहे, एक पाप आणि एक बाप. जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला झाला आणि जो बापाला घाबरला त्याचा प्रपंच चांगला झाला. या दोन गोष्टी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ऐका, बहुत सुकृताची जोडी
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा.
दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे सुख सुखाचे आगर, सर्व सुखाचे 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 आगर,
सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर,
सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर.
सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर.
सुखाचे आगर. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, येणे नाही, येणे नाही. सानी धम ग ग म म ग म रे स स ग म म ग म म ध म म ध नि नि ध नि नि ध ग म म ग म नि ध नि ध नि सा सा नि नि ध ग म म म ग म ध नि सा नि ध म ग रे ध नि ध ग म ध ग म ध नि म ध नि सा ग ध ग ध ध नि ध ध नि ध ग म ग म ध नि ध ग नि सा ध नि ध ध नि ध ध म ग म ध नि ध ग नि सा नि ध ध नि ध ध म ग म ध नि ध. सर्व सुखाचे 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 आगर.
सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर.
सा सा नि नि ध ध म म ग ग सा सा नि नि ध ध म म ग सा सा नि नि ध ध म म ग ग म ध नि ध नि नि सा ग म ध नि ध नि नि सा ग म ध नि ध नि ग म ध नि ध नि नि सा ग म ध नि ध नि ग म ध नि ध नि ग म ध नि ध नि ध नि ध ग म ध नि ध नि ध नि ध ग म ध नि ध नि ध नि. सुखाचे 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 आगर.
सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर.
बाप रखुमादेवी
रखुमादेवी बाप रखुमादेवी.
बाप बाप रखुमादेवी वर, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
धन्यवाद. या ठिकाणी बक्षीस आले सन्माननीय शैलेश मनोहर जांभळे यांच्याकडून birthday boy Amit Jambhale, birthday boy Mahendra Pawar यांच्यासाठी बड्डे गाणं घ्यावं नक्कीच. दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद, धन्यवाद. गजराच्या माध्यमातून शंभर टक्के घेण्याचा प्रयत्न करेन. तदनंतर स्वर्गीय अण्णा ठोसर, स्वर्गीय बळीराम ठोसर, स्वर्गीय परशुराम ठोसर यांच्या स्मरणार्थ.